इथे आपण बघा हादग्याचे फांद्या काढून ठेवल्यात. ह्याच्या कवळ्या शेंगा आणि फुलांची भाजी करतात. तर बघा हे आपल्या हादग्याच्या फांद्यात बघा, ह्या हादग्याच्या फांद्यांना ना शेंगा लागल्यात कवळ्या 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 शेंगा आणि फुलं पण आहेत बघा. आता ह्या कवळ्या शेंगा आहेत बघा हादग्याच्या. गवारीची कशी भाजी होते गवारीच्या शेंगांची, तशी याची पण होते बघा. आता ह्या काही शेंगा आहेत ना, त्या काही शेंगा निब्बर झाल्यात आणि काही शेंगा कवळ्या आहेत. तर आपण फक्त कवळ्या कवळ्या शेंगाच घेणार आहे. तर हे बघा, ही ही झाडाला दिसते ना तुम्हाला, ही ही कवळी शेंग आहे, केवढी लांब आहे बघा. हे बघा, तर ह्या कवळ्या कवळ्या शेंगा भाजीसाठी काढून घ्यायच्या. ह्याची मस्त कवळ्या शेंगांची भाजी होते बघा. आणि हे फुलं जे आहेत ना हादग्याची, अशी सफेद फुलं असतात. हे बघा, हे सफेद फुलं, ह्याची पण भाजी करतात. तर आता मस्त आपल्याला आजच्या भाजीसाठी हे कवळ्या शेंगांची भाजी आणि हादग्याच्या फुलाची भाजी आपल्याला होते. म्हणजे हे दोन्ही भाज्या सुक्या आहेत, सुकी भाजीसाठी आपण ह्याचा वापर करू शकतो. तर कसं वाटलं हादगा? हे भरपूर आहे, अजून मी शेंगा काढते. इथे आपण पिशवीमध्ये टाकलेत बघा शेंगा आणि फुलं पण. तर कसं वाटलं नक्की सांगा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा.